या उदासी भ्रांती सोडा, त्याची वाणी ऐकुनी, निश्चला ती मैत्री जोडा, पूर्ण भाव ठेवूनी. देव बोले प्रेमे फार, टाकी माझ्यावरी भार, टाकी माझ्यावरी भार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभ वर्तमानाच्या अध्याय 15 आणि वचन 30 मध्ये आम्ही अशा प्रकारे वाचतो, मग लोकांच्या थव्यांचे थवे त्याच्याकडे आले, त्यांच्याबरोबर लंगडे, व्यंग असलेले, आंधळे, मुके व दुसरे पुष्कळ जण होते. त्यांना त्यांनी त्याच्या पायाशी आणून ठेवले आणि त्याने त्यांना बरे केले. प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या दैवत्वाचे प्रमाण आजारी लोकांना बरे करून प्रगट केले. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताला त्यांच्या शारीरिक आरोग्यापेक्षा आत्मिक आरोग्याची अधिक काळजी होती. प्रथम आम्हास या वचनात प्रभूचे मनुष्याप्रती असलेले चांगुलपण या ठिकाणी पाहावयास मिळते आणि त्याचे हे चांगुलपण त्या मनुष्याप्रती आहे जो पापामुळे देवाच्या क्रोधास पात्र आहे. देवाच्या या क्रोधामुळे मनुष्याचे गंतव्यस्थान नरक आहे. परंतु प्रभू येशू ख्रिस्ताने मनुष्यांच्या पापांचे ओझे स्वदेहाने वधस्तंभावर वाहून नेऊन त्याने वधस्तंभावर स्वतःचे बलिदान दिले. ते यासाठीच की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचे तारण होऊन त्याला देवाचे चांगुलपण व प्रभू येशू ख्रिस्ताच्या प्रीतीचा अनुभव प्राप्त व्हावा. दुसरे हे की या वचनात आम्ही प्रभू येशू ख्रिस्ताचे सामर्थ्य पाहतो. अर्थातच तो देव आहे आणि त्याला मनुष्याची चिंता व काळजी आहे. जगातील प्रत्येक मनुष्य जो पाप आणि अपराधामुळे आत्मिकरित्या मृत झालेला व देवाचा शत्रू आहे, त्यास पापाच्या रोगातून मुक्त करण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर देवाचा मनुष्याप्रती असलेला न्यायदंड सहन केला. त्याने मनुष्याला नरकापासून वाचविण्याकरिता वधस्तंभावरील निंदनीय आणि वेदनादायी मरण सहन केले. तो मरण पावला व मरणातून पुन्हा तिसऱ्या दिवशी गौरवाने जिवंत उठला आहे. म्हणूनच आज जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो प्रभू येशू ख्रिस्ताचे पुनरुत्थानाचे सामर्थ्य याद्वारे जीवन प्राप्त करतो. तुम्हीही विश्वासाद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताच्या चांगुलपणाचा व सामर्थ्याचा तुमच्या जीवनात अनुभव घ्यावा, हीच देवाकडे तुमच्यासाठी आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.